ठिबक व तुषार सिंचन संचाचे प्रलंबित अनुदान देण्याची मागणी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना देण्यात आले. शेतकऱ्यांचा आंदोलनाचा इशारा. शेतकऱ्यांना ठिबक व तुषार सिंचन संच विकत घेण्यासाठी दिले जाणारे तब्बल बहात्तर कोटी रुपयांचे अनुदान रखडल्याने जिल्ह्यातील शेतकरी त्रस्त झाले असून सदर अनुदान तात्काळ देण्यात यावे या मागणीसाठी आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. दोन हजार तेवीस ते चोवीसचे रखडलेले अनुदान तात्काळ मिळावे व दोन हजार चोवीस ते पंचवीसचे अर्ज केलेल्या शेतकऱ्यांची लॉटरी पद्धतीने निवड करून पूर्वसंमती देऊन अनुदानासाठी पुढील कारवाई करावी अशी मागणी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत एकनाथ शिंदे मुख्यमंत्री यांना देण्यात आलेल्या निवेदनात करण्यात आली आहे. व पुढील पंधरा दिवसात अनुदान न मिळाल्यास जिल्हाभरातील हजारो शेतकऱ्यांना घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश आंदोलन करणार असल्याचा इशारा देखील शेतकऱ्यांनी दिला आहे.
दोन वर्षापासून रखडलेले अनुदान आज शेतकऱ्यांची परिस्थिती खूप बेकार झालेली आहे. ज्या बँकेतून कर्ज काढून त्यांनी ठिबक व तुषार घेतलेले आहे त्या बँकेचा व्याज सुद्धा त्यांनी आतापर्यंत भरलेलं नाही, व्याजाचा परतावा करू शकत नाही. ते सगळे अनुदानावर अवलंबून होते, परंतु शासनाने अनुदान न दिल्यामुळे बँकेचेही अधिकारी त्यांच्याकडे चकरा मारत आहेत. त्यासाठी बँकेचं सुद्धा लोन शासनाने माफ करावं.
दोन वर्षापासून ठिबक संचे अनुदान मिळाले नसल्यामुळे काढलेले कर्ज हे बँकेचे पीक कर्ज ते सुद्धा आम्ही भरू शकलो नाही, त्यामुळे थकीत राहिलेलो आहे. तरी शासनाने याची दखल घेऊन त्वरित याचा निर्णय घ्यावा व शेतकऱ्यांना अनुदान द्यावा.
गेल्या दोन वर्षापासून ठिबक व तुषारचे अनुदान थकीत आहे. अनुदान मिळते म्हणूनच शेतकरी ठिबक व तुषार खरेदी करतात. काही शेतकऱ्यांनी उसने पैसे घेऊन ठिबक तुषार खरेदी केलेले आहे, काही शेतकऱ्यांनी कर्ज काढून खरेदी केलेले आहे, काही शेतकऱ्यांनी दुकानदाराकडून उधार खरेदी केलेले आहे, परंतु दोन वर्षापासून अजून शेतकऱ्याला हे अनुदान मिळालेले नाही. इतर अनुदानाचे पैसे देण्यासाठी शेतकऱ्याजवळ आहे, पण शेतकऱ्यांचे ठिबक तुषारचे अनुदान देण्यासाठी शेतकऱ्याजवळ पैसे, आपल्या सरकारजवळ पैसे नाही आहे. शेतकऱ्याचे पैसे मिळावे म्हणून आज सत्तावीस तारखेला एक पाच हजार शेतकऱ्याचा जिल्हा मिळून मोर्चा आयोजित केला होता, परंतु शासनाने आमची ही मोर्चाची परवानगी या ठिकाणी नाकारली आहे. तरी आज आम्ही कलेक्टर साहेबांना या ठिकाणी निवेदन देणार आहे की पंधरा दिवसात आमचे ठिबक व तुषारचे अनुदान हे मिळालेच पाहिजे. जर पंधरा दिवसात ठिबक व तुषारचे अनुदान मिळाले नाही तर येणाऱ्या पंधरा दिवसात जिल्ह्यातील सर्व शेतकरी कमीत कमी दहा हजार शेतकरी या ठिकाणी रुमणे आंदोलन निश्चित करतील, अशी या ठिकाणी सर्व शेतकऱ्याच्या वतीने मी खात्री देतो.